नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव व परिसरात गेल्या अनेक वर्षापासून विणकर बांधवांवरती अन्याय होत आहे. विणकर व्यवसायातील विविध अडचणी व वाढीव लाईट तसेच थकीत लाईट बिल यामुळे हा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे. अनेक यंत्रमागधारक व कामगार यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. त्यांना न्याय मिळावा व संपूर्ण थकीत लाईट बिल माफ व्हावे या मागणीचे निवेदन आज चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष व माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांनी आमदार गणेश हुक्केरी यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना देण्यात आले. आज मुख्यमंत्री सिद्धरामय्या चिकोडी येथे आले असता माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या नेतृत्वाखाली असंख्य यंत्रमाग धारकांनी आज त्यांची भेट घेतली. यावेळी काँग्रेस चिकोडी जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब हवले यांनी सीमा भागात अनेक छोटे मोठे यंत्रमाग धारक आहेत. या व्यवसायातून ते आपला उदरनिर्वाह करीत आहेत. वाढीव लाईट बिलामुळे अनेक व्यवसायधारक आपला व्यवसाय बंद केला आहे, तर काही बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. यंत्रमाग धारकांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. यंत्रमाग धारकांचे थकीत व वाढीव बिल माफ केल्यास पुन्हा वस्त्र उद्योगाला ऊर्जितावस्था मिळून चांगले दिवस येणार आहेत. यासाठी आपण या मागणीचा विचार करून यंत्रमाग धारकांना न्याय द्यावा अशी मागणी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्याकडे माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांनी केली आहे. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी दिल्याने यंत्रमाग धारकांच्या आशा आता पल्लवित झाल्या आहेत. आपण बेंगलोर येथे यावे, याबाबत सविस्तर चर्चा करून यंत्रमाग धारकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हवले यांना आश्वासन दिले आहे. प्रसंगी आमदार गणेश हुक्केरी, अर्जुन कुंभार, भाऊसाहेब बंकापुरे, अशोक हवले, भाऊसाहेब पाटील, शिवाप्पा माळगे, विद्याधर अमननावर, महादेव स्वामी, अभय कासार, जीवंधर करवते, धनपाल हावले, अभय भिवरे, सुनील बंकापुरे यांच्यासह अन्य यंत्रमाग धारक कामगार उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.